सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. महाराष्ट्र राज्य सरकारनं सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी कोपरगाव मतदारसंघाच्या माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी मतदारसंघात ठिकठिकाणी भगिनी सहाय्यता कक्ष उभारले असून अर्ज भरण्यासाठी स्वतः स्नेहलता कोल्हे यांनी कोपरगाव येथील सहाय्यता कक्षात उपस्थित महिला भगिनींचे अर्ज स्वतः भरले. सौ स्नेहलता कोल्हे या आपला अर्ज भरत असल्याने उपस्थित महिला वर्गात मोठा कुतूहलाचा विषय झाला. लाडकी बहीण आपल्या लाडक्या भगिनींना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्रावर आल्यानं एकाच उत्साह महिला वर्गात बघायला मिळाला. स्नेहलता कोल्हे यांचे मोठे काम बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होण्यासाठी आहे. हजारो महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनविण्यासाठी त्यांनी मोठे योगदान आजवर दिले. दीड हजार रुपये प्रति महिना लाभ लाडकी बहीण योजनेतून होणार असल्यानं दिलेल्या मुदतीत आपला अर्ज दाखल व्हावा यासाठी आमचे सर्वत्र बचत गट, गावोगावचे कार्यकर्ते, युवा सेवक यांच्या माध्यमातून मोहीम सुरू असून त्याचा लाभ महिला भगिनींनी घ्यावा असं आवाहन सौ कोल्हे यांनी केलं आहे. माझी कोणतीही लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहू नये यासाठी आमचा प्रयत्न सर्वत्र लवकरात लवकर अर्ज भरून घेण्याचा आहे. इतर शासकीय योजना लागू असणाऱ्या भगिनींना त्यांच्या योजनेचे पैसे वेळेच्या वेळी खात्यावर जमा व्हावे अशी विनंती शासनाला कोल्हे यांनी यावेळी केली आहे. दरम्यान महिला नेत्या माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांनी उभारलेल्या लाडकी बहीण अर्ज यो नोंदणी व सहाय्यता कक्षात आगमन होताच महिला मंडळ ते विधिमंडळ गाठणाऱ्या आपल्या लाडक्या बहिणींसोबत सेल्फी काढण्यासाठी भगिनींनी मोठी गर्दी केली होती.
महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना आलेली आहे ही महिलांसाठी एक खूप मोठा आधार असणारी एक योजना आहे. तिचं आम्ही निश्चित सगळ्या महिला खूप स्वागत करत आहोत या योजनेचं. आणि ही मुदत जी आहे एकतीस ऑगस्ट पर्यंत, एकतीस ऑगस्ट पर्यंतच्या मुदतीमध्ये सर्व महिला भगिनींनी आपले फॉर्म भरावे आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला भगिनींना फॉर्म भरण्यासाठी ज्या अडचणी येऊ नये म्हणून आम्ही संजीवनीच्या आमच्या बचत गट संस्थेच्या माध्यमातून सर्व महिला भगिनी, आमचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, संपूर्ण तालुकाभर सर्व महिला भगिनींना सहकार्य करत आहे फॉर्म भरून घेण्यासाठी. निश्चित त्या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आमच्या महिलांना एक कुटुंब चालवण्यासाठी एक छोटासा आधार या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून माझी मदत संपूर्णपणे या योजनेत महिलांना जिथे कुठे अडचण येईल तिथे त्यांच्यासोबत मी एक बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे.
धन्यवाद.
अ, ताई, अ, ज्या विधवा महिला आहे, निराधार महिला आहे, त्यांनी नाराजी व्यक्त केली की त्यांना जे जे पहिल्या योजनेमध्ये जे आहे त्यामुळे त्यांना याचा लाभ भेटणार नाही, तर काय सांगा?
हा शासनाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये तसा उल्लेख आहे की पूर्वीच्या काही योजनेचा लाभ असेल तर त्या भगिनीला तो लाभ मिळणार नाही. परंतु किमान माझी शासनाला ही विनंती आहे की जे लाभ पूर्वीच्या योजनेचे देत आहेत त्याचे किमान पैसे प्रति महिना त्यांच्या खात्यावर पडले पाहिजे. कदाचित कधी कधी दोन दोन तीन तीन महिने ती रक्कम लेट येते आणि म्हणून त्या आपली या खूप दिवस वाट बघतात की आपली मदत जी आहे शासनाची ती कधी येईल, तर ती त्वरित निश्चित मिळाली पाहिजे महिलांना सगळ्यांना मदत, एवढंच माझी एक विनंती आहे. आणि भविष्यात पुढे जाऊन आम्ही निश्चित त्याचाही आग्रह धरू की सगळ्याच भगिनींना त्याच्यामध्ये कसा शासनाचा लाभ मिळेल. कारण आमची महिला भगिनी अशी आहे की तिच्या हातात चार पैसे आले तर ती कुटुंबाला प्रपंचालाच लावते, तिच्या हातून कधीही एकही पैसा असा वाया जात नाही. परिवार मुलं सांभाळण्यासाठी संसारासाठी ती एक पै ना पै वाचवते आणि पै ना पैचा उपयोग संसारात लेकरा बाळांसाठी करते. त्यामुळं हे पैसे निश्चित महिला भगिनींना संसार चालव त्यांच्या संसारासाठी सार्थकी लागणार आहे, एवढंच या निमित्ताने म्हणून मी या योजनेचं स्वागत करते.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.